नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अंडा करी. तर ती कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अंडा करीसाठी तीन अंडे बॉईल करून घेतलेले आहे आणि छान असा का कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर कढईमध्ये तीन पळी तेल घातलेलं आहे, यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि आपला काळा मसाला केलेला होता तो घालून घेणार आहे. तर मित्रांनो, काळ्या मसाल्यामध्ये कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर छान असं मी मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे. तर लवकरच मी काळ्या मसाल्याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून आपल्या भाज्या खूप छान पद्धतीने होतात पण आणि खूप टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने आता आपला हा मसाला आहे ना कमीत कमी दहा मिनटं स्लो गॅसवर आणि मध्ये मध्ये एकदा हाय गॅसवर छान अशा पद्धतीने तळून घ्यायचा. तर बघा मित्रांनो, यामध्ये आता मसाला फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण एक चमचा हळद घालणार आहोत, एक चमचा धने जिरे पावडर, तर मित्रांनो अर्धा चमचा मी येथे आमचूर पावडर टाकणार आहे आणि एक चमचा इथे लाल तिखट टाकणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मित्रांनो, मी इथे एक चमचा काळा मसाला ॲड केलेला आहे आणि चवीपुरता आता मी याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे. एक चमचा ज्वारीचं पीठ ॲड करणार आहे. तर सर्वात महत्त्वाची टीप यामध्ये की ज्वारीचं पीठ जर तुम्ही एक किंवा दोन लोकांसाठी करणार असाल तर तुम्ही एक चमचा इथे घालू शकता. दहा ते पंधरा लोकांसाठी बनवणार असाल तर पाच चमचे यामध्ये ज्वारीचं पीठ जायला हवं, ही काळजी घ्यायची. आणि टीप नंबर दोन की तुमच्याकडे जर लिंबू असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये लिंबू टाका आणि आमचूर पावडर ही स्किप करू शकता. तर थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे जेणेकरून आपला मसाला हा जळता कामा नये. आणि हे बघा, छान असं मसाल्याने कलर सोडलेला आहे. आता या स्टेजला ना तुम्ही अंडे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर तुम्ही ना छान असे अंडे शॅलो फ्रायसुद्धा करू शकतात, पण प्रोसेस अशीच आहे अंडा करी बनवण्याची यामध्ये. तर ही सिंपल पद्धत आहे, आणखी वेगळ्या पद्धतीने पण असते, पण मी आपली घरगुती पद्धत दाखवलेली आहे. तशा पद्धतीने छान अशा पद्धतीने गावरानी स्टाईलमध्ये मी ही भाजी बनवणार आहे. आता या स्टेजला यामध्ये मी गरम पाणी सोडून घेणार आहे. तर मित्रांनो, भाजीमध्ये नेहमी गरम पाणी ॲड करायचं, कारण की तरीसुद्धा छान सुटते आणि भाजीला पण चव वेगळी येते. त्यामुळे तर तुमची क्वांटिटी ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी घाला. तर मी यामध्ये एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे आणि वरतून म्हणजेच कंप्लीट मला दीड ग्लास येथे पाणी लागलेलं आहे. तर आता आपण याला बंद आचेवर, स्लो आचेवर आपण हिला होऊ देणार आहोत. तर मित्रांनो, यावर छान अशी कोथिंबीर स्प्रेड करून घेऊया. तर तयार आहे मित्रांनो आपली भाजी. तर मित्रांनो, तयार आहे आपली भाजी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.